नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी संतोष दादा अवताडे, खडकी, मुक्काम पोस्ट खडकी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं, आता हे तुम्ही याला मिल्क चार्जर वापरताय, किती दिवस झाले वापरताय?
या गाईला पूर्ण एकदा मला वाटतं वर्ष झालं मिल्क चार्जर वर्ष.
वर्ष झालं. बरं, किती जनावर आहे तुमच्याकडे आता?
आता ही तीन जर्सी, एक ही गिरमधली आणि एक म्हैस, तेवढेच तीनच गुरं आहेत.
हम्म बरं, तीनच गुरं आहेत. तर काय बदल जाणवला मिल्क चार्जर सगळ्याला वापरताय?
हा, सगळा सगळा बदल एकच झाला की ही गाय डॉक्टरला डाऊन डाऊन म्हणजे हिचं लोणंदला रक्त नेलं, हां चेक करून आणलं.
बरं, काय बदल जाणवला? हम्म लोणंदला. हां हां
चेक करून आणल्यावर म्हणले हिच्या पोटात लोखंड किंवा काहीतरी, पण ती असं टाकलं खात नाही, लोखंड खात नाही किंवा काय सुद्धा खात नाही, प्लॅस्टिक खात नाही.
हां खात नाही. बरं, हां बरं,
पण ही म्हणलं की हिच्या पोटात गेलं कसं गेलं तर डॉक्टर म्हणली ही सरकी घालतो घालतो का आपण, त्या सरकीतनं शंभर टक्के काहीतरी हिच्या पोटात गेले.
हां सरकी. हां गेला असेल. बरं.
आणि ही गाय जी होती का नाही, ही गाय इथून पुढं जरी ऊन असलं का नाही पाहुणं, तर ही ऊन जरी असलं तर उन्हात अशी काळी पडायची, निमी काळी निमी चकचकीत, निमी काळी निमी चकचकीत.
हम्म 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 बर. हां हां हां
हिने शंभर टक्के खाल्लंय म्हणली हिला इकून टाका, इकण्याशिवाय पर्याय नाही.
बरं, निम्म्यापासून अशी काळी पडायची.
हा, निम्यापासून पुढं काळी म्हणजे असं थंड वाजल्यासारखं, निम्यापासून पुढं माग चकचकीत.
बर. हम्म बर
म्हणली हिच्या पोटात काहीतरी आहे.
बर.
मिल्क चार्जर टाळल्यापासून ही गायची दोन येतं झाले.
पण मिल्क चार्जरची सुरुवात कशी केली, म्हणजे तुम्हाला कुठनं कळालं मिल्क चार्जर?
ही हे काय ढेंबरे सर मिल्क चार्जर डाळिंबी सोबत मिल्क चार्जर एक बकेट सर्व्हिसला आणलं.
हा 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 हा
आणि काय झालं, हीच गाय असे चिपाडावर सोडली तरी खायचं पूर्ण बंद केलं ते.
हम्म हा, म्हणजे बंद केलेलं, मिल्क चार्जर चालू केलं.
हा पूर्ण, हा मिल्क चार्जर त्यावेळेस ती टोपण आहे त्यात, त्यात सकाळी एक टोपण संध्याकाळी एक टोपण, दोन टोपणं टाकायचं सपाट सपाट दोन टोपण पन्नास पन्नास मिनिट.
किती प्रमाण चालू केलं त्यावेळेस? हा बरोबर. म्हणजे शिग लावून टाकत होता का सपाट टाकत होता? सपाट, म्हणजे सकाळ पन्नास संध्याकाळ पन्नास. बरं. हा हा
आणि तीच गायनं पुन्हा जी इतकं पडल तिथं खाया सुरुवात, काय बी असू दे तुमचं, इथं पाचट पडली होती, पाचट सुद्धा खाऊन टाकली रात्री सुटून.
हा बर. होय. बर
<laughs> रात्रीची सुटल्या पाचट सुद्धा खायला लागली ती.
बर
तिचं जे हे झालं त्याच्यानंतर दोन येतं, आता गाभणी आहे साडेपाच महिने,
बर. किती दिवस, किती महिने चालू आहे आता? म्हणजे म्हणजे किती दिवस झाले त्या गोष्टीला?
आता कंटिन्यू चालू आहे. ती ह्याला वे त्याला दोन वर्ष झाले.
हम्म दोन वर्ष झाले.
हा हे हा दोन वर्ष वापरतो.
म्हणजे दोन वर्ष तुम्ही कंटिन्यू वापरता? कंटिन्यू. बरं, मग डॉक्टरनी काय सांगितलेलं या गाईचं?
डॉक्टर म्हणले हिचा उपयोग होणार नाही आणि हिला भरू पण नका.
हां हम्म म्हणजे डॉक्टरने सांगितलेलं ह्याचा उपयोगच नाही.
त्याच्यानंतर ही तिचं दुसरं आता ही पोटात उपयोग नाही, ती एक येत होऊन दुसऱ्यांदा येत सुरू आहे. आता मग आता वाटलं की आता ये वेळेला झाली, वेल्यानंतर आता म्हणलं ही संपणार, मरून जाणार, <laughs> जगत नाही, ती विकूनच टाका.
हम्म मरून जाणार. हा हा जगत नाही. बरं,
मग आता तिला ती मिल्क चार्जर वापरल्यानंतर ती झाल्यानंतर आता साडेपाच महिन्याची गाभण आहे आता चालू.
साडेपाच महिन्याची काय नाही, म्हणजे एक येत होऊन.
हम्म आता बी अजून सात चार पाच चार पाच लिटर दूध देते.
आता मला सांगा की एवढा तुम्हाला फरक जाणवला, आता ह्या गाईला धुतले का?
नाही धुतलीच नाही, वरील झालं न किती दिवस कशाला <laughs> वर्ष झालं धुतली नाही, वर्ष कसलं धुतच नाही मी, गोरत धुत नाही.
किती दिवस झाले? म्हणेल का कोण म्हणेल का हिला?
तुमच्याकडे पाण्याची पण अडचण आहे.
धुण्याच भानगड. <laughs> एक तर महत्वाचा टँकर चालू आहे त्या डबडी तिथं चालू आहे. आता आपल्याला तेवढं पाणी आहे सर, आपल्याला तेवढं ती बी वरच्या विहिरीला, त्या विहिरीला.
बर. गेले म्हणजे हिच्याकडे कोण बघून अशी बघ कोण म्हणणार का की हिला दूध पिऊ?
हे म्हणत होते सगळे, कशाला ठेवतोय, ला गळायला लागली तोंडात नाही, आता आज मरल का उद्या मरल.
हम्म. बर.
आणि ते उठ गाभण, मग त्यातनं ती उठली.
हा. उठले
हा, ही मिल्क चार्जर मुळे, नाहीतर उठत नव्हती.
मिल्क चार्जर. म्हणजे मिल्क चार्जरमुळे हिला जीवनदान मिळालं.
हम्म, जेवण मिळालं.
बर.
आणि फॅटला म्हणजे चार पाच फॅट आहे आत्ता चालूला, सगळ्या सगळ्यापेक्षा तीन चार रुपये एक्स्ट्रा दर असतो.
हा. होय. बर.
मी भांडून एक रुपया एक थेंबर पाणी नाही घालायचं, डेअरीवाल्याला न्यायचं असलं नाही तर चल दुसरा बदल, कारण त्याला माहित आहे म्हशी इतकी फॅट आहे जी आहे, म्हशीला सुद्धा आवरत नाही.
हा. बर. मग तरी बर.
आणि खायला दूध हीच आहे आपल्याला.
बर. आत घरी खाता दूध पण ह्याच फॅट किती लागते हिची आता?
हा हा चार पाच चार सहा फॅट. खोटंच बोलायचं नाही, खोटं चालतच नाही माझं.
होय. बर.
महत्वाचं म्हणजे खोटं बोलायचंच नाही. कुठं खोटं बोललं का माणूस काय म्हणते कुठं तरी लपवा छपीव करायची आणि हे असलं चालवाय चालवायचंच नाही.
म्हणजे हा हा हा. बर.
डेअरीवाल्याला भांडून जर मी घेतो,
भांडून जर घेतला. बरोबर.
तू का देत नाही मला, तू तूच सांगतो ना फॅटवर पगार आहे, मग तू का देत नाही?
हा. बरोबर.
बाकीचा तीन आठ किंवा तीन पाच लागला का तू एवढा फिक्स दर आहे आणि बाकीचे माझा चार पाच चार सहा फॅट आहे, मग तू का देत नाही?
बर.
भांडून दर घेतो.
म्हणजे तुमच्या सगळ्या जनावरांना आता मिल्क चार्जर आहे आणि हेच शेण शेतीला वापरता.
आता चालू आहे. ठीक आहे, चेन हेच आहे चालू. मिल्क चार्जर एक किती आहे तुम्हाला सांगतो, बकेटा मागं बकेट मागं बकेटा मागं मा दुसरं. आता माझ्या भाच्याच्या म्हशी बघायला झाला तुम्ही म्हणसाल मिल्क चार्जरचं काय, ती व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही याड लागता, याड लागल.
बर. बर.
म्हशी म्हणजे म्हणताल ती काय तबिल्यातले सुद्धा म्हशी नाही ती अशा.
त्यांना मिल्क चार्जर चालू आहे.
हा चलना पण आहे.
बर. तुम काय सांगता तुमच्या भागात शेतकऱ्यांना मिल्क चार्जरवर?
अहो मिल्क चार्जरनं रोग महत्वाचा येत नाही. गोचीड गोमाशी आहे का गायला कुठं बघायला, कुठं कुठंच नाही.
नाही, कुठंच नाही.
आता इथं माझ्या या चुलत भावाच्या इथं शेळ्याची करड गोचडानं पूर्ण ही झाली, कानन हेन बोरकुटून सुधारली नाही ती.
बर. बर. बर.
आता माझी करड ते ह्यांना विचाराय बावन्न हजारला सहा करडे.
त्यांना मिल्क चार्जर चालू होतं.
हो त्यांना ह्यातच खायला उगाडलं का यातच येऊन खायचे, दोन चार घास खाल्लं का पुन्हा जायचं पळून.
किती करडी ऐकली तुम्ही?
बावन्न हजाराला सहा.
सहा ऐकली.
हम्म ती काय तीन शेळ्या आहेत, शेळ्या बी जास्त नाही त्या अजून.
बर. बर बर. चालेल, धन्यवाद.